बहिणींचा तिसरा हप्ता कधी जमा होणार? देवेंद्र फडणवीसांनी दिली महत्त्वाची माहिती. राज्यातील बहुचर्चित लाडक्या बहीण योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचा लाभ महिलांना मिळाला आहे. दरम्यान आता तिसरा हप्ता केव्हा मिळणार याची चर्चा महिलांमध्ये सुरू झाली आहे. 19 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होईल असे सांगण्यात येत होते. यावरून राजकारणात मोठ्या प्रमाणात टीका होत आहेत. विरोधी पक्ष ही योजना बंद पडणार अशी शंका व्यक्त करत आहेत. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली. या योजनेसाठी निधी ही कशी किती तरतूद करण्यात आली आहे याची माहिती दिली. तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचे संकेत पण दिले आहेत. यांनी ही योजना बंद करण्यासाठी विरोधक काय कारनामे करत आहेत याचाच पाढाच वाचला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातील क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा योजना घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणजे ते फसवी योजना आहे, या निवडणुकीचा जुमला आहे. पण आतापर्यंत 1 कोटी 60 लाख खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता 2 कोटीच्या वर खात्यामध्ये पुन्हा पैसे जमा होण्याचे फडणवीस म्हणाले. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च 2026पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात अशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं तरी पुढचे 5 वर्षे ही योजना बंद पडणार नाही असेही देवेंद्र फडणवीस म्हणाले. ही योजना पुढे सुरूच राहील असा दावा त्यांनी केला. तसेच ते पुढे म्हणाले की आमचे विरोधक रोज नवीन सांगतात, म्हणतात निवडणुकीनंतर बंद होणार. मग आदिवासी समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकले. दलित समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. शेतकऱ्यांमध्ये जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. आम्ही आदिवासी समाजाचे केवळ पैसे समाजाकरता, दलित पैसे समाजाकरता, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याकरता हे सगळे पैसे खर्चूनही त्याच्या व्यतिरिक्त पैसे उभा केले आहे.